जय आदिवासी मित्रांनो, तर मी आज जुन्नरमध्ये आलो होतो. हे आमचे मित्र तुषार भाऊ वालकोळी, तर यांनी शिक्षण आज त्यांचं भरपूर झालेलं आहे. शिक्षण करत असताना नोकरी न मिळाल्यामुळे त्यांनी आपले व्यवसायात उतरले. चायनीजच्या गाडीपासून त्यांनी सुरुवात केली, म्हणजे की 5-6 वर्ष झाले असतील तुला व्यवसाय करून?
हो, 7 वर्ष झाले.
7 वर्ष झाले. आणि आता मी अचानक वेळेत ह्या ठिकाणी आलो, पण आता त्यांनी खूप तयारी केली नाही, फक्त हे गाडा पण दाखवतो. ह्या गाड्यावरती ते व्यवसाय करतात. एक 6-7 वर्ष झाले. हे चायनीजचं एक नवीन नवीन एक चायनीजचा व्यवसाय त्यांनी चालू केला आहे. आणि चालू केला असताना बराच वेळ येण्याचा माझा प्रयत्न होता, पण मी आज अचानक आलो आणि भेट आणि त्याची काही तयारी नव्हती. मला म्हणत होता, दादा थांबा, मी तुझी तयारी नाही. म्हणलं मला जसं असेल तर लोकांना दाखवू या तरुणांकडून आपल्याला शिकलं पाहिजे, उर्मी ते घेतली पाहिजे का हा व्यवसाय काहीतरी करू शकतोय. आणि आज यांनी 6 वर्ष झाले व्यवसायात आला आहे. आज चायनीज व्यवसाय त्यांनी चालू केलेला आहे. ही बघा एक साधी गाडी, ह्या गाडीतून त्यांनी हे केलं. आता मटेरियल लावणार, पण मला वेळ नाही, त्याला वेळ नाही. तो कॉर्पोरेशनच्या काहीतरी कामासाठी गेला होता तिकडे, तो आत्ताच आला. आता मी त्याला ST उतर फोन केला, तर म्हणजे असं असं आहे. तर माझ्याकडून तुला एक खूप खूप शुभेच्छा आणि अच्छा, आणि आपण बघूया त्याच्या आतमध्ये गोडाऊन आहे त्याची आणि हे गोडाऊन आहे इथं.
धन्यवाद.
हे बघा इकडे हे तयारी करत असं बघा, हे चायनीजची त्यांनी तयारी केलेली आहे. आणि ह्या
हा कच्चा मटेरियल आहे बरं का सर. जे आपली गाडी निघण्याच्या वेळेस धुवून स्वच्छ करून आहे ना, ते आपले सर्व डबे पॅकिंग करून, ते आपलं मंचुरियनचं पीठ आहे.
बरोबर हां.
इकडे ही चटणी बनवलेली.
हां, म्हणजे हे बघा सगळं रेडी.
हे पाण्याचे जार आहेत.
हां हां.
हे पाऊस आला की आपलं छत्रीचं स्टँड.
नाही, हां.
यामध्ये आपले फ्राय नूडल, पार्सल पिशवी, जे काही आपल्याला व्यवसायासाठी लागणारं साहित्य.
म्हणजे तुम्ही सगळे किती वाजता चालू करायचं?
ऍक्च्युअल आपला बिझनेस 4 वाजता सुरू होतो, परंतु नगर परिषद मधनं फोन आला होता, तिथे काम होतं, त्यासाठी मी तिथे गेलो, म्हणून ही व्यवसाय सुरू करायला उशीर झाला.
बरं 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 ठीक आहे, चालेल. खूपच बरं वाटलं. आतमध्ये सगळ्या याच गोष्टी असेल. हां.
आतमध्ये सर हे आपलं गोडाऊनच आहे माल बनवण्याचं.
हां, मग तू काय करतो, इथं माल बनवतो आणि तिकडे आपल्या हे गाडी ठेवतो आणि चौकात नेऊन लावतो का?
हो. हो, सेटअप हे मध्ये आपण चटणी बनवली होती आणि आपली शेगडी आहे.
बरं, हे मी चटणी वगैरे आता सगळे बनवून ठेवलेलं आहे आणि हे शेगडी सगळं आता तो थोडा तयारी करेल, पण आता मलाही थांबायला वेळ नव्हता, त्यालाही जरा कामं आपण तो बाकी शेत दाखवत नाही, पण अशी तयारी ती चालू आहे. आणि त्या रीतीने आपण आलो आणि बघितलं आणि खूप माझं म्हणजे एक आदिवासी समाजातला जो मुलगा आज ह्या व्यवसायात उतरला आहे, तो कुठला छोटा मग ही गाडी बघितली, गाडीवर त्यांनी व्यवसाय चालू केला आहे छोटा मोठा. तर आज नुसती त्यांनी गाडी, तर भविष्यात अशा माझ्या मित्राच्या जुन्नरमध्ये बऱ्याचशा शाखा होत्या, मी त्याला एक शुभेच्छा देतो आणि त्यांनी खूप मोठं व्यवसायात उतरला, हे धाडस केलं तुझं आणि त्या धाडसाला माझा एक मनापासून सलाम. जय आदिवासी. अशी तुझी प्रगती हो, तुझ्या एक 100 स्टॉल तर प्रत्येक ठिकाणी होतो. आणि आपल्या तरुणांना काय तू सल्ला देशील?
सर, माझं एकच तुमच्या माध्यमातून तरुणांसाठी मी एक सांगू शकतो, आज मुलं शिक्षण भरपूर घेतात, BA, BCom, BSc किंवा वेगवेगळ्या, परंतु शिक्षण पूर्ण झाल्यापर्यंत त्यांना हेच समजत नाही की आपण काय करायला पाहिजे आणि आपल्याला कोणत्या क्षेत्रात नोकरी भेटेल. परंतु त्या प्रत्येक मुलाने आपल्यामध्ये कोणतं टॅलेंट आहे, आपल्याला कोणती आवड आहे, या गोष्टीचा शिक्षण घेत असताना शोध घेतला पाहिजे आणि त्या गोष्टीचा पाठपुरावा करून त्यात इंटरेस्ट घेऊन त्या कामाला पुढे जर सुरुवात केली किंवा व्यावसायिक म्हणा किंवा नोकरी, कुठलंही क्षेत्र असो, कोणतंही क्षेत्र कमी नाहीये, परंतु त्यांनी स्वतःमध्ये ओळखलं पाहिजे आपल्यामध्ये काय करू शकतो, आपल्यामध्ये टॅलेंट कोणते आणि आवर्जून तरुणांनी व्यवसायाकडे वळावे आणि छोट्या छोट्या गोष्टीपासून सुरुवात केली तर मोठा एकदम मोठा बिझनेस करायचा, गुंतवणूक करायची आणि एकदम लॉस मध्ये जाण्यापेक्षा छोटा बिझनेस आहे, छोटा लॉस झाला तर माणूस सहन करू शकतो, परंतु जर मोठा बिझनेस आणि मोठी इन्व्हेस्टमेंट सर्व गोष्टी मानसिक हानी, डिप्रेशन, त्यानंतर एक आत्महत्या असे बरेच तरुणांमध्ये विचार होतात. आणि काय होतं, तरुण व्यवसायात उतरल्यानंतर पालक त्यांना आर्थिक गोष्टीचा सहभागी किंवा मदत करतात. त्या तरुणांना कोणताही हे अनुभव नसतो, ते डायरेक्ट रिस्क घ्यायला जातात आणि कुठेतरी बिझनेस फ्लॉप होतो. म्हणून सुरुवात करताना छोट्या कामापासून छोट्यातून करावी आणि त्यातून अनुभव घेऊन मग मोठ्या व्यवसायाकडे आवर्जून झेप घ्यावी, एवढंच मी तुमच्या माध्यमातून सर सांगतो. आणि तुमच्या माध्यमातून तरुणांना मला सांगण्याची एक संधी दिली आणि तुम्ही आमच्या दुकानासाठी भेट दिली.
आणि खूप आहे. आणि आमच्या तुम्ही प्रेरणास्थान आहे का जे मी जे मुलांना सांगतो आपण व्यवसाय आणि आपला आदिवासी समाजाचा हा मुलगा तुषार भाऊ वालकोळी, गाव कुठला तुम्ही?
तांबे सर माझा.
हा, तांबे, तांबे गावचा आहे आणि एवढं आपल्या तालुक्याच्या ठिकाणी व्यवसाय चालू केला. असंच आहे, तो काय शिक्षण किती झालं तुझं म्हणणं?
माझं ग्रॅज्युएशन झालं.
ग्रॅज्युएशन पूर्ण झालं. हा जरा रडत बसला असता का माझं ग्रॅज्युएशन, मला नोकरी भेटत नाही का असं दिवस, पण त्यांनी रडत न बसता आज व्यवसाय त्यांनी चालू केला आणि चालू केला तर आज 7 वर्ष तो चालला आणि थांबलाच नाही, पण व्यवसाय चालू केला. आणि असंच तरुणांनी याच्यात यावा आणि मला ह्या बऱ्याच दिवस भेटण्याची इच्छा होती, आज मी भेटलो आणि खूप बरं वाटलं. आणि आपल्या प्रेक्षकांना तुम्ही तुम्ही ही गाडी लावणार, कुठले लावणार, त्याचा ॲड्रेस सांगा. म्हणजे आपण जर जुन्नरमध्ये कधी आला त्याच्या चायनीज स्टॉलला तुम्ही अवश्य भेट द्या आणि त्याच्या चायनीजचा स्वाद घ्या. असं नका समजू हा नेपाळी म्हणजे आपल्या आदिवासी समाजात पोरगा चायनीज बनवतोय, त्याने एक जुन्नरमध्ये खूप मोठं नाव केलंय. चायनीज गाड्यावरती नाव का टाकलेलं?
सर, माझा रोड साईड व्यवसाय असल्यामुळं जागेची थोडी अडचण नाहीये, परंतु गेल्या 7 वर्षापासून माझा व्यवसाय सुरू आहे. जी मौखिक जी माझी ओळख मी माझ्या स्वतःच्या हिमतीवरती कस्टमर जॉईन केले आणि वैयक्तिक ओळख, सामाजिक बांधिलकी सर्व गोष्टीतून सर्व समाज बांधवांचं मला सहकार्य भेटलं आणि तुषार वालकोळी हीच माझी आयडेंटिटी आणि हीच माझी ओळख माझ्या
नाही समजा पण नवीन माणूस जर आला जुन्नरमध्ये, तुझी गाडी त्या लोकांसाठी तुझा ॲड्रेस तरी सांग का, का जेणेकरून समजा मी आलो का मला विलास घोडेचे मी युट्यूब बघितलं का हा तुषार कुठे, मला त्याच्या चायनीज खायला गेलं पाहिजे.
जुन्नरमध्ये आल्यानंतर शंकरपुरा पेठ, त्यामध्ये कमलकुंज मोबाईल कमलकुंज बिल्डिंग आहे, तिथे कमल मोबाईल शॉप म्हणून आहे. त्या ठिकाणी कमल मोबाईल शॉपच्या समोरच माझी रोडला हातगाडी असते. नो प्रॉब्लेम. शंकरपुरा पेठमध्ये आले, कोणालाही विचारले तुषार वारकोळी किंवा चायनीज मंचुरियनचा गाडा कुठे, कोणीही सांगेल किंवा कमल मोबाईल शॉप विचारली तरी त्याच्या समोरच एक्झॅक्टली आपण आहे.
चालते, अगदी खूप मला बरं वाटलं आणि तुला माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा. असं तू आज हातगाडीचा धंदा केला तर एक व्यवसाय केला, तुझा अजून खूप भरभराट हो, एकदम मोठं हॉटेल हो आणि तुझ्या महाराष्ट्रभर शाखा हो, अशी मी तुला सदिच्छा कौशल्याची चरणी प्रार्थना करून एक सदिच्छा आणि शुभेच्छा देतो का तुषार भाऊ आज एक खूप मोठा व्यवसायिक झाला पाहिजे. माझ्या खूप खूप तुला शुभेच्छा.
मनापासून धन्यवाद सर. जय आदिवासी.
जय आदिवासी.